कस काय आम्हाला आरक्षण देणार नाहीत आता. आणि ते ते एकटं म्हणतो देऊ नका, ते येवल्याचं येडपट. भाऊ तो माया काय नादी लागतो, मी लय तुझ्यापेक्षा येडपट आहे. त्या माणसाचं एक पटत आहे मला, तो खरं बोलतो, तेवढं एक लय पटतं मला त्याचं. मी काय म्हणलो, तू जेलमध्ये जाऊन बेसन भाकर खाल्ली, मला काय म्हणतो माहित आहे का? त्याला काय माहित आत काय काय मिळत आहे, आत बेसन भाकर कांदा मिळतो, मग काय गोणी भर कांदे, जस काय एखादी लढाई जिंकून आला असं सांगतो कांदे मिळाले. सगळ्या दुनियाचं खाल्लं, गेला मध्ये खडी फोडायला, महाराष्ट्र सदन सगळं खाल्लं आणि महाशिक्षण काढी तुई अंबरला आला आणि मला म्हणतो पाचवी शिकलेला आहे. हे लय याला माहिती आहे की मी किती शिकलेले, काय हे बरोबर आहे. माझ्या शिक्षणात सरकारनं तीन दिवस घातले, तीन. सरकार म्हणतंय हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देत याचा.